स्टार्ट केलं का?
हां.
20 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिन असून त्यानिमित्त शहरात साफसफाई, विद्युत रोषणाई व रंगरंगोटी डिवायडर आहे आपल्या गावातले ते त्यांना सगळ्यांना रंगरंगोटी करण्यात यावी.
लाइटिंग वगैरे त्याच्यावर.
पोलवरती विद्युत रोषणाई, लाइटिंग वगैरे काय असेल ते करण्यात यावं. सार्वजनिक ठिकाणी साफसफाई करून त्या ठिकाणी विद्युत रोषणाई करावी ही विनंती.
तर साहेब, दुसरं निवेदन असं आहे की यावल शहरातील प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत जे रखडलेली कामे आहेत ते लवकर लवकर विषयानुसार विनंती करतो की मागील 2 वर्षापासून घरकुल योजनेचे जे कामे रखडलेली कामाची यादी बनवून सर्व शासन दरबारी पाठपुरावा करावा व मंजूर असलेले प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल लवकरात लवकर कार्यादेश द्यावे. ज्यांचे प्रधानमंत्री घरकुलाचे हप्ते बाकी आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांची पूर्तता करावी व शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नवीन घरकुले कसे मंजूर होतील या संदर्भात शासन दरबारी पाठपुरावा करावा ही आपल्या नगरपालिकेस विनंती.
जे खरंच गरजू आहे त्यांना हा लाभ भेटलाच पाहिजे.
कारण कसं आहे साहेब, आज 2 वर्षापासून बरेचसे जे घरकुलं जे
भेटलाच पाहिजे हा लाभ.
प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी यांचा एक स्वप्न आहे की प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे.
आहेत ते अडकले.
बऱ्याचशा लोकांनी साहेब, बऱ्याचशा लोकांनी व्याजाने पैसे घेऊन, लोकांकडनं व्याजाने पैसे घेऊन घर बांधले आहे.
त्या घरासाठी जे अर्ज आलेले आहेत त्यांना तुम्ही लवकरात लवकर हे करा.